शेळेवाडी येथील दुकानातून पासष्ट हजार किमतीच्या साहित्याची चोरी. गारगोटी राज्य मार्गावर शेळेवाडी तालुका राधानगरी येथील भोगावती साखर कारखाना रोडवर असणाऱ्या सिद्धी लाईट हाऊसमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी करून अंदाजे पासष्ट हजार रुपये किमतीचे साहित्य लंपास केले. ही घटना काल रात्रीच्या सुमारास घडली.
ठिकपुर्ली येथील शंकर श्रीपती म्हाळुंगेकर यांचे शेळेवाडी येथे गेल्या पस्तीस वर्षापासून सिद्धी लाईट हाऊस नावाचे इलेक्ट्रिक मोटर रिवाइंडिंग व नवीन मोटर विक्रीचे दुकान आहे. काल रात्री ते नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते. सकाळी या दुकानाच्या शेजारी असणाऱ्या हॉटेल मालकाला या दुकानाचे कुलूप तोडल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी लगेच या दुकानाचे मालक शंकर म्हाळुंगेकर यांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी या दुकानाची पाहणी केली असता दुकानातील नवीन बायडिंग वायरिंग पंचवीस किलो, दुरुस्तीसाठी आलेल्या जुन्या मोटारी सात नग असे एक वर्षापूर्वीचा जुना स्क्रॅप तीनशे किलो चोरीला गेल्याचे निदर्शनास आलं. याबाबत राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी भेट दिली. कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावर शेळेवाडी शेळेवाडी ते तळाशी फाट्यापर्यंत मोठमोठे उद्योगधंदे सुरू आहेत. या ठिकाणी अनेक भुरट्या चोऱ्या झाल्या आहेत. त्यामुळे राधानगरी पोलिसांनी या ठिकाणी गस्त सुरू करावी अशी मागणी व्यावसायिकातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.